नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते रव्यापासून दोन प्रकारचे उत्तप्पम बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक मोठ्या वाटीने बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने ताक घेतलेला आहे आणि ताक आणि रवा मिक्स करून घेत आहे. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठे गुठळी ठेवायची नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर बघा, त्यामध्ये मी ते सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, गाजर, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपलं बॅटर या पद्धतीने होतं. तर बघा, आपल्याला हवं असेल तर आपण पाणी थोडं थोडं करून ॲड करून म्हणजे करायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर बघा, इथे मी पुन्हा एकदा पाणी घालून घेतलेलं आहे आणि बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. हे बघा, या पद्धतीने नंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि सोडा हा शेवटीच घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्याला आपल्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने मी इथे बॅटर घालून घेते. तर तुम्ही इथे एखाद्या वाटीने बॅटर घालून आणि पसरवू शकता. मी इथे चमच्याने करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित असा आपल्याला उत्तप्पा पसरवून घ्यायचा आहे आणि उत्तप्पा थोडासा ओला असतानाच यावरती आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये बघा, मी इथे सिमला मिरची घालून घेते आहे, त्यानंतर कांदा घालून घेते आहे. सर्व भाज्या थोड्या थोड्या आपल्याला इथे घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी गाजर घालत आहे बारीक कट केलेलं.
त्यानंतर आपल्याला इथे हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. नंतर टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घालतीये आणि हे व्यवस्थित असं उचटणीच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते असं व्यवस्थित त्याला चिकटून राहील. व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. मिश्रण ओलं असल्यामुळे बरोबर त्यामध्ये ते राहतं. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे किंवा तुम्ही लाल तिखटही घालू शकता. हे बघा, पुन्हा एकदा आपल्याला असं उचटणीच्या साहाय्याने वरतून प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे सर्व बाजूने आणि मंद आचेवर आपल्याला उत्तप्पा चांगला म्हणजे लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर असं व्यवस्थित पलटी करून खालच्या साईडने आपल्याला तो शेकून घ्यायचा आहे. बघा किती छान झालेला आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने आपला इथे उत्तप्पा तयार झालेला आहे. तर बघा, ही झाली एक पद्धत. दुसऱ्या पद्धतीने मी इथे उत्तप्पा कसा बनवायचा ते दाखवत आहे. तर बघा, ह्या बॅटरमध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही वरतूनही भाज्या घालू शकता किंवा डायरेक्ट बॅटरमध्ये ॲड करून सुद्धा उत्तप्पा बनवू शकता. तर बघा, इथे सर्व भाज्या घालून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कलरसाठी एक छोटासा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. तुम्हाला मसाला घालायचा असेल तर तुम्ही मसालाही घालू शकता. आणि मीठ तर आपण या आधीच घातलेलं आहे, मीठ आणि खाण्याचा सोडा. तर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाज्या त्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजे. आणि आपल्याला हवं असेल तर आपण थोडं पाणीही ॲड करू शकता. या पद्धतीने आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी थोडंसं पाणीही घालून घेत आहे आणि व्यवस्थित बॅटर असं मिक्स करून घेत आहे. म्हणजे आपल्याला उत्तप्पा व्यवस्थित पसरवता आला पाहिजे, या पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर असं.
हे बघा, इथे झालेलं आहे आपलं सर्व मिक्स करून. त्यानंतर आपल्याला गरम तव्याला पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि चमच्याने यावरती बॅटर घालून पसरवून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे उत्तप्पे, नक्की ट्राय करा आणि झटपट होणारी रेसिपी आहे. एक पंधरा वीस मिनिटामध्ये ही रेसिपी आपली होते, तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. बघा, या पद्धतीने असं वरून सुकल्यानंतर थोडंसं आपल्याला इथे साईडने तेल घालून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित वरतून सुकल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर उत्तप्पा झालेला आहे आणि कलरही एकदम छान आलेला आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व उत्तप्पे करून घ्यायचे आहे. बघा, पुन्हा एकदा उलटपालट करत आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे उत्तप्पा आणि खूप चविष्ट होतात हे उत्तप्पे, नक्की ट्राय करा. हे बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.